आणि आता सुरुवात करूया आजच्या Special report ला. मराठवाड्याच्या स्वप्नांचा चिखल केल्यानंतर अतिवृष्टी आणि पुराचं संकट आता हळूहळू उत्तर Maharashtra कडे सरकत असल्याचं दिसतंय. शनिवारपासून पावसानं नाशिकला झोडपायला सुरुवात केली आणि दिवसभरात दुतोंड्या मारुती पाण्याखाली गेला. गंगापूरमधून देखील विसर्ग मोठ्या प्रमाणावर वाढवण्यात आलाय. याशिवाय Satana मध्ये अतिवृष्टीनं 3 जणांचा जीव घेतलाय. नाशिकमधल्या पावसाचा कहर कॅमेऱ्यात कैद केलाय आमचे प्रतिनिधी Shubham bodke आणि Sandeep jejurkar यांनी.
ड्रोननं टिपलेला गोदाकाठ आणि गंगापूर धरणातून दिवसभर सुरू असलेला हा विसर्ग. पावसानं नाशिकला किती झोडपलंय हे सांगण्यासाठी ही दोन दृश्य पुरेशी आहेत.
एकूण जर नाशिकमधली पावसाची परिस्थिती पाहिली तर ही जवळपास मोठ्या प्रमाणात पावसाची संततधार सुरू असल्यानं धरणांमधल्या देखील पाण्याचा साठा जो वाढत असल्याची परिस्थिती पाहायला मिळते. एकूण जर पाहिलं तर नाशिकच्या Ramkund परिसरामध्ये देखील गोदावरी नदीपात्रामध्ये सुरू असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यासोबत नाशिकच्या नांदूर मध्यमेश्वर धरणातून सर्वाधिक 70,000पेक्षा जास्त क्युसेकनं पाण्याचा विसर्ग जायकवाडीकडे करण्यात आलेला आहे. आणि एकूण जर पाहिलं तर नाशिकमध्ये पावसाची संततधार ही सुरू असल्यामुळे नाशिकमधल्या सर्व धरणांमधून पाण्याचा विसर्ग हा वाढवण्यात येतोय आणि त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना आणि त्यासोबत शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी आता सतर्क राहावं असं आवाहन प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
जसजसा दिवस पुढे सरत होता तसा रामकुंडातला मारुती आणखीनच बुडत चालला होता. सकाळीच Ramkund परिसरातल्या हॉटेलात आणि दुकानात पाणी शिरायला सुरुवात झाली.
नाशिकमध्ये काल रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे नाशिकच्या गंगापूर धरणातून 5000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा गोदापात्रामध्ये सुरू आहे आणि त्यामुळे संपूर्ण Ramkund परिसरात जर पाहिलं तर पुराचं पाणी या ठिकाणी साचल्याचं दिसून येत आहे. एकूण जर पाहिलं तर हा संपूर्ण बाजार परिसर आहे. या संपूर्ण बाजार परिसरामध्ये देखील हे गोदावरीचं पाणी या ठिकाणी शिरल्याचं दिसून येत आहे. गंगापूर धरणातून हा जो पाण्याचा विसर्ग आहे तो टप्प्याटप्प्याने सुरू राहणार आहे आणि त्यामुळे या संपूर्ण गोदापात्र जे आहे त्यासोबत Ramkund परिसर आहे या ठिकाणी हे पुराचं पाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
वादळी वारा आणि पावसामुळे Satana त 3 जणांचा मृत्यू झाला. गोराणे गावात 3 जणांवर एक भिंत काळ बनून कोसळली. घरातला संसार पाण्यात आणि शिवारातलं पीक चिखलात अशी अवस्था Satana तील शेतकऱ्यांची झाली. Manmad शहरातून वाहणाऱ्या पांझण आणि रामगुळणा नदीला मोसमातील सर्वात मोठा पूर आला. नदीकाठच्या गुरुद्वारामागील वस्ती, गवळीवाडा, ईदगाह, टक्कार मोहल्ला या भागातील नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं असून घरातील संसारोपयोगी वस्तू वाहून गेल्या.
Nandgaon Manmad ला झोडपणाऱ्या पावसानं Nandgaon लाही सोडलेलं नाही. शाकंबरी, लेंडी नदीनं रौद्ररूप धारण केलं. नदीनं पात्र सोडून रहिवाशांचा उंबरठा ओलांडायला सुरुवात केली.
मात्र या पावसामुळे सर्वत्र हाहाकार उडालेला आहे. आपण आता आहोत Nandgaon च्या अब्दुल करीम चाळीमध्ये. या ठिकाणी आपण बघू शकतो संपूर्ण घरामध्ये जे आहे ते पाणी गेलेलं आहे. या ठिकाणी सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. सर्व सकल भाग जो आहे तो जलमय झालेला आहे. या ठिकाणचे जे काही नागरिक आहे त्या नागरिकांनी आपापले घर बंद करून एका उंच ठिकाणी हे सर्व नागरिक थांबलेले आहेत. संपूर्ण परिसर हा जलमय झालेला आहे. शासनाने तातडीने नागरिकांना असेल, शेतकऱ्यांना असेल मदत करावी अशी मागणी नागरिक या ठिकाणी करत आहेत.
रात्रभर कंटिन्यू पाऊस चाललेला होता आणि सकाळी सकाळी पाण्याची घरात येण्याची सुरुवात झालेली होती. परिस्थिती पाहून आम्ही आमच्या घरातल्या लेडीजला, लहान बाळांना उंच जागेवर पाठवलेलं होतं.
घाटमाथ्याला देखील अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला. सध्या नवरात्र सुरू असल्यानं वणीच्या सप्तशृंगी गडावर जाणारे भाविक गडावर जाण्यास त्यांनी टाळावं असं आवाहन नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी केलं.
जिल्ह्यामध्ये जे इतर ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणी पाण्याचा विसर्गामुळे धबधबे निर्माण होतात, अशा ठिकाणी कृपया आपण जाऊ नये. अशा ठिकाणी धोका होण्याची शक्यता असते. सुरक्षिततेची उपाययोजना करून अत्यावश्यक असेल अशाच वेळी शक्यतो बाहेर पडावं आणि आपली आणि आपल्या कुटुंबियाची सुरक्षितता ठेवावी.
कुंभनगरी अशी नाशिकची ओळख. याच कुंभनगरीवर वरुण राजा आणि गोदामाय कोपलेली दिसतीये. त्यामुळे नाशिककरांबरोबरच सरकारी यंत्रणांसाठी देखील मोठं आव्हान उभं ठाकलंय. Sandeep jejurkar सह Shubham bodke, ABP majha, Nashik.